महादेव जानकर हे परभणीतून लोकसभा निवडणूक लढवणार ही माहीत झाल्यानंतर नरेंद्र मोदींनी त्यांच्यासाठी एक खास संदेश दिला. जानकरांना सांगा, मी त्यांची लोकसभेत वाट पाहतोय असा संदेश पंतप्रधान नरेंद्र मोदींनी परभणीकरांना दिल्याचं राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. महादेव जानकरांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी महायुतीच्या नेत्यांनी परभणीत हजेरी लावली. त्यावेळी महायुतीच्या नेत्यांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं. त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी ही माहिती दिली. देवेंद्र फडणवीस म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी रिझर्व्ह बँकेच्या एका कार्यक्रमासाठी मुंबईत आले होते. त्यावेळी त्यांनी निवडणुकीचं काय सुरू आहे याची माहिती विचारली. तुम्ही इथून गेल्यानंतर आम्ही महादेव जानकरांचा फॉर्म भरायला परभणीत जाणार आहोत अशी माहिती आम्ही मोदींना दिली. त्यावेळी नरेंद्र मोदी म्हणाले, जानकरांना सांगा मी त्यांची अठराव्या लोकसभेत वाट पाहतोय. परभणीच्या लोकांना सांगा, जानकरांना दिल्लीला पाठवण्याची आता त्यांची जबाबदारी आहे. मोदींचा संदेश मी तुमच्यापर्यंत घेऊन आलोय. मोदींसाठी जानकरांसारखा एक खासदार तुम्ही दिल्लीला पाठवणार का, असा फडणवीसांनी परभणीकरांना सवाल विचारला.
देशाचे आपल्या सर्वांचे लाडके प्रधानमंत्री माननीय मोदीजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला नव्वद वर्ष पूर्ण झाले म्हणून मुंबईला एका कार्यक्रमात आले होते. ज्यावेळेस आम्ही त्यांना सी ऑफ करत होतो त्यावेळेस त्यांनी आम्हाला विचारलं, निवडणुकीचं सगळं ठीक चाललंय? आम्ही त्यांना सांगितलं चांगलं चाललंय, आता तुम्ही इथनं गेल्यानंतर आम्ही परभणीला चाललो आहोत महादेवराव जानकरांचा फॉर्म भरण्याकरता. मोदीजी म्हणाले, जानकर जी को बोल देना अठारहवीं लोकसभा में मैं उनका इंतजार कर रहा हूं और आप सबकी जिम्मेदारी है और मेरी ओर से Parbani वालों को बोल देना कि जानकर जी को आपके यहां भेजा है, अब आपकी जिम्मेदारी है जानकर जी को सकुशल दिल्ली में सांसद बनाकर भेजिए. मोदीजींचा संदेश तुमच्यापर्यंत घेऊन आज मी आलेलो आहे. सांगा, मोदीजींना जानकरांसारखा एक खासदार तुम्ही देणार का? जानकर साहेबांना दिल्लीला पाठवणार का?
देवेंद्र फडणवीस म्हणाले की बोर्डीकर, विटेकर, लोणीकर या तिघांची ताकद महादेव जानकर यांच्या पाठीशी आहे. मागच्या निवडणुकीत महाराष्ट्रानं एक्केचाळीस खासदार मोदींना दिले. यावेळी एक्केचाळीस पेक्षा जास्त खासदार निवडून येतील. मोदींनी सर्वसामान्य घटकांचा सर्वांगीण विकास केलाय. जे विकसित देशांना जमलं नाही ते मोदीजींनी करून दाखवलं.
सर्वसामान्यांकरिता मोदीजींनी दहा वर्ष दिलेत. पुढच्या पाच वर्षात भारत आणि महाराष्ट्र बदलणार आहे. परभणीला एक विकास करणारा खासदार मिळाला तर सर्व बदलून जाईल. महादेव जानकर म्हणजे मूर्ती लहान आणि कीर्ती महान असल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणाले. ते म्हणाले की जानकरांनी माझ्यासोबत पाच वर्ष मंत्रिमंडळात काम केलं, त्यावेळी त्यांनी काही तक्रार केली नाही. सातत्यानं आपल्या खात्याचं काम अतिशय नेटानं करायचे. पाच वर्षांमध्ये त्यांच्यावर एक रुपयाचा डाग आला नाही. हा माणूस मंत्रिमंडळात आला त्यावेळी फाटका होता, जन्मभर फाटकाच राहणार. म्हणूनच लोकांच्या मनामध्ये महादेव जानकरांचं स्थान महत्त्वाचं आहे. युतीमध्ये ही जागा राष्ट्रवादीला गेल्यानंतर दादांनी तात्काळ विटेकरांना बोलवलं आणि त्यांना समजावून महादेव जानकरांना ही जागा दिली असं सांगत देवेंद्र फडणवीसांनी अजितदादांचे विशेष आभार मानले.